ती काॅलेजची राणी. ती काॅलेजची राणी. क्लासमध्ये ती बसायची नेहमी पहिल्या बाकावर. क्लासमध्ये ती बसायची नेहमी पहिल्या बाकावर. मी मात्र माग, पण नजर तिच्यावर. मी मात्र माग, पण नजर तिच्यावर. लायब्ररीत गेलो तर ती आधीच असायची आत. लायब्ररीत गेलो तर ती आधीच असायची आत. पण मी पानांच्या ऐवजी तिच्या डोळ्यातच हरवून जात. मी पानांच्या ऐवजी तिच्या डोळ्यातच हरवून जात. कॅन्टीनमध्ये आली ती की सगळ्यांचा आवाज बंद. कॅन्टीनमध्ये आली ती की सगळ्यांचा आवाज बंद. पण मला सारखा तिला पाहायचा लागला होता छंद. पण मला सारखा तिला पाहायचा लागला होता छंद. तीही मला पाहून गाली गुपचूप हसायची. तीही मला पाहून गाली हसायची गुपचूप. आणि त्या हसण्यातच माझं प्रेम झालं फुलप्रूफ. तिच्या हसण्यातच माझं प्रेम झालं फुलप्रूफ. वाढदिवसाला दिलं मी गिफ्ट एक साधं पेन. वाढदिवसाला दिलं मी गिफ्ट एक साधं पेन. ती म्हणाली, बस एवढंच? मी म्हणालो, अगं राणी, तू माझ्या मनाची तूच तर आहे पेन. तू माझ्या मनाची तूच आहे पेन. तिला पाहत वर्ष संपले, ती वर्गात पहिली आली. तिला पाहत वर्ष संपले, ती वर्गात पहिली आली. नापास होऊन होऊन माझी जिंदगी बर्बाद झाली. नापास होऊन होऊन माझी जिंदगी बर्बाद झाली. कॉलेज संपलं पण ती अजून मनात आहे. कॉलेज संपलं पण ती अजून मनात आहे. काय सांगू राजो, मी बाप होऊन सुद्धा अजूनही तिच्या प्रेमात आहे. मी बाप होऊन सुद्धा अजूनही तिच्या प्रेमात आहे. आता भेटली तरी मनात तिचीच गातो गाणी. आता भेटली तरी मनात तिचीच गातो गाणी. कारण मी होतो तिचा बॅक बेंचर राजा. मी होतो तिचा बॅक बेंचर राजा. ती होती कॉलेजची राणी. ती होती कॉलेजची राणी. धन्यवाद.